देवळाली कॅम्प कॅन्टोन्मेंट प्राथमिक शाळेचा उपक्रम एक राखी वीर जवानांसाठी. देशाच्या रक्षणासाठी अहोरात्र झटणारे भारतीय सैन्यातील वीर जवान हे आपल्या देशाचे खरे आधारस्तंभ असून त्यांचा त्याग व बलिदानातून आजच्या तरुण पिढीला एक आदर्श व प्रेरणा मिळते, असं प्रतिपादन कॅन्टोन्मेंट बोर्डाचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिषेक मनी त्रिपाठी यांनी केलं. कॅन्टोन्मेंट प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका माधुरी कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय सैन्य दलातील प्रमुख बटालियन असलेल्या टेरिटोरियल 116 रेजिमेंटमधील जवानांसाठी गेल्या 8 वर्षांपासून एक राखी वीर जवानांसाठी हा उपक्रम राबवला जातोय. शाळेतील विद्यार्थिनींनी स्वतःच्या हातानं राखी बनवतात व आपल्या हातानं जवानांना बांधतात. यावर्षीसुद्धा शाळेच्या वतीनं हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी सर्वप्रथम कार्यक्रमाचं प्रास्ताविक PG Khandijod यांनी केलं, तर शाळेच्या विद्यार्थिनींनी लहरा दो या देशभक्तीपर गीतावर नृत्य सादर केलं. त्यानंतर सर्व जवानांचं औक्षण करून विद्यार्थिनींनी स्वतःच्या हातानं बनवलेली राखी जवानांच्या हातात बांधली. बालचिमुकल्यांचे देशाचं जवानांप्रती प्रेम बघून सैन्य दलातील सर्व अधिकारी व सैनिक भारावून गेले. यावेळी सैन्य दलातील commanding officer colonel Pramod Rawat, 2IC lieutenant colonel SK Ghule, lieutenant colonel Aditya Ghatge, major Shingare, Subedar Ashok Kumar, Subedar Rajaram Warungse, Naib Subedar Sandeep Gawande, Subedar Shrikrishna Nisal इत्यादी अधिकारी व सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी विद्यार्थिनी समृद्धी भोर हिनं वीर जवानांप्रती आपलं मनोगत व्यक्त केलं. पंकज निसाळ यांनी सर्व लष्करी अधिकारी व जवानांचं स्वागत केलं. यावेळी सर्व विद्यार्थिनींना टेरिटोरियल 116 बटालियनचा इतिहास व वेगवेगळ्या युद्धातील यशस्वी मोहिमा यांची माहिती सुभेदार मेजर अशोक कुमार यांनी दिली. हा उपक्रम शाळेला राबवण्याची संधी शाळेला उपलब्ध करून दिल्याबद्दल माधुरी कुलकर्णी यांनी बटालियनचे आभार व्यक्त केले. या उपक्रमासाठी छावणी परिषद देवळाली छावणी परिषदेचे कार्यालयीन अधीक्षक विवेक बंड यांचं मार्गदर्शन लाभलं. संपादकीय विभाग, लोकराज्य न्यूज, देवळाली कॅम्प.